मराठवाड्यात पावसानं हाहाकार उडालाय. धाराशिव, बीड, जालना जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू आहे. अनेक ठिकाणी मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. तर सोलापुरातही पावसानं हाहाकार उडालाय. माढा तालुक्यात सीना नदीच्या पाणी पातळीत अभूतपूर्व अशी वाढ झाली आहे. आतापर्यंतच्या इतिहासात पहिल्यांदाच या नदीला महापूर आलाय. सोलापूर जिल्ह्यातील माढा आणि करमाळा तालुक्यातील सीना नदीत सध्या 2,12,651 क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे. सीना नदीच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यातच धरणांमधून सीना नदीत पाण्याचा मोठ्या प्रमाणावर विसर्ग सुरू आहे. हा विसर्ग 2 लाख क्युसेक पर्यंत पोहोचलाय. आतापर्यंत सीना नदीत सर्वाधिक विसर्ग 2020 मध्ये 1,30,000 क्युसेक इतका झाला होता, पण तो विक्रमी मोडला. विसर्ग वाढल्यानं नदीच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ झाली आहे. अनेक गावांमध्ये पाणी शिरलं असून पुराची तीव्रता वाढली आहे. सोलापुरातील सीना नदीला इतिहासात पहिल्यांदाच महापूर आलाय. त्यामुळे तब्बल 26 गावात पाणी शिरलंय. इतिहासात प्रथमच सीना नदीला पूर आलेला दिसून येतोय. माढा तालुक्यातील 16 गावात तर करमाळा तालुक्यातील 10 गावात सीना नदीचं पात्र सोडून पाणी शिरलं गेलंय. त्यामुळे साधारण 1800 नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलंय. सीना नदीच्या माढा, करमाळा, बार्शी तालुक्यातील पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणावर सीना नदी पात्रात होतोय. चांदणी तलावातलं पाणी लहू गावाजवळ सीना नदीत आलंय, तर खासापुरी धरणातलं पाणी आवार पिंपरी इथं सीना नदी पात्रात आलंय. याशिवाय कोळेगाव धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसामुळे विसर्ग वाढलाय. जर पाणलोट क्षेत्रात असाच पाऊस सुरू राहिला तर पूरस्थिती आणखी गंभीर होण्याची शक्यता आहे.
राजयोगी डेव्हलपर्स घेऊन आला आहे 16 एकरांचा भव्य ओपन प्लॉट NA प्रकल्प. तुमचे स्वतःचे सुंदर घराचं स्वप्न साकारण्यासाठी स्वतःच्या रेसिडेन्शियल प्लॉटचे मालक व्हा. अविश्वसनीय योजना फक्त तुमच्यासाठी. 16 एकरांचा भव्य NA प्रकल्प निसर्गरम्य वातावरणात घेऊन आलाय राजयोगी डेव्हलपर्स. पंढरपूर कराड रोड बस स्टँड पासून अगदी जवळ. भव्य अंतर्गत रस्ते, स्वतंत्र ट्रान्सफॉर्मर, मेन रोड हायवे लगत स्वतंत्र सातबारा तसेच बँक लोन सुविधा. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता: गट नंबर 458, टाकळी गट, पंढरपूर. मोबाईल क्रमांक 8668767611.